Mumbai gateway of India येथे नवीन वर्षाच्या स्वागत करण्यासाठी पर्यटकांची रीघ. 2023ला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध ठिकाणच्या लोकांनी गेटवे ऑफ इंडिया येथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. त्यामुळे या ठिकाणी एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी लोकांमध्ये वेगळीच ऊर्जा दिसत आहे. दरम्यान नागरिकांना सरकारकडून काय अपेक्षित आहे याबद्दल त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा आंदोलन झाले, त्यामार्फत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. 2024मध्ये आम्हाला आरक्षण मिळावे. सरकार मराठ्यांचे असून मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, ही चिंतेची बाब आहे.
दादा, आपलं नाव?
सागर निवृत्ती धर्मे.
दादा, आता 2023 हे वर्ष आता सरणार आहे. सो 2024 काही तासातच सुरू सुरू होईल. सो तुम्हाला 2024 मध्ये काय गोष्टी अपेक्षित आहेत?
2024 आता हे सगळ्यांना चांगलं गेलं पाहिजे वर्ष. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे जरांगे पाटील जे उपोषण करतायत त्यांना मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि महागाई कमी झाली पाहिजे आणि यांचं सरकार एकाच मतावरती स्थिर राहिलं पाहिजे. हे काही जे सारखं बदलतात सरकार, हे ह्या सरकारमध्ये गेले ते त्या सरकारमध्ये गेले, तर यांचं सगळ्यांचे एकमत होऊन एकच सरकार व्हायला पाहिजे आणि बाकी सगळ्यांना वर्ष सुखाचं जायला पाहिजे बस.
आता eknathshinde मुख्यमंत्री आहेत, सो त्यांचं ते मुख्यमंत्री चं म्हणजे काम कसं वाटतं तुम्हाला त्यांचं?
तसं बघायला गेलं तर त्यांचं काम तसं चांगलंच आहे, पण आम्ही अजून अनुभव घेतलेला नाही, आम्ही समक्ष बघितलेलं नाही, कारण की ह्यांचं सरकार 6 महिन्यालाच बदलतं, त्याच्यामुळे आपल्याला पण काय सांगता येणार नाही. आपण जेवढं बघतो तेवढं बोलतो, आपल्या समोर काय अजून तर काम घडलेलं नाही. तेवढं जे मध्यंतरी खालापूरजवळ जे डोंगर कोसळला तिथेच एकदा काम दिसून आलं त्यांचं, बाकी काही काम दिसलेलं नाही आपल्याला.
आता म्हणजे आता तुमची काय प्लॅनिंग आहे 2024? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं हे करणार आता? आता 2023 मध्ये ज्या गोष्टी राहिल्या असतील, म्हणजे 2024 तुम्ही म्हणजे 2024 मध्ये तुम्ही काय काम करणार?
2023 मध्ये जे काय आपल्या चेंज झालं नाही ते आता 2024 ला आपण करायचा प्रयत्न करणार आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे मागचे मागचे जुने दिवस गेले ते विसरून आता नवीन नवीन वर्षाला आणि नवीन दिवसाला सुरुवात करणार आहे उद्यापासून.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.